सरांनी सांगितलं त्याप्रमाणे we are all equal and we all have a right. Okay, प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे त्या. आणि मेन म्हणजे या सिस्टममध्ये एज्युकेटेड लोकांना तर विचारातच घेतलं पाहिजे. सगळ्यात मेन आहे. झालंय काय की एज्युकेशन सिस्टीम त्यांना प्रशासन माहीत असतं, प्रशासक माहीत असतं, कायदा माहीत असतो, चालवायचं कसं, डेव्हलपमेंटची प्रोग्रेस कशी पाहिजे, डेव्हलपमेंट कशी असते, जे की आपल्या आमच्या आमदारांना माहिती आहे, त्यांच्याप्रमाणे चालवायचे, तीच सगळ्यांना माहीत पाहिजे. त्यासाठी तो उमेदवार त्या लायक पाहिजे. त्यासाठी प्रत्येक गोष्टीची चाचपणी पडली पाहिजे. नुसत्या बाकीच्या अशा ठराविक गोष्टीचं बघून किंवा त्याच्याकडे काय पैसा ह्या त्या गोष्टी बघून होणार नाहीये. तो इक्वल पाहिजे. समाजातल्या प्रभागातल्या प्रत्येक लोकांना धरून इक्वेलिटी ही गोष्ट त्यांनी राबवली पाहिजे. जो की सगळ्यांचा अधिकार आहे तो त्यांना देऊन त्यांनी न्याय दिला पाहिजे, असा तो उमेदवार पाहिजे.
आम्ही कोण आहोत हे आम्हाला दादा दाखवून द्या. तुम्ही कोण आहात?
आम्ही कार्यकर्ताच आहोत, पण आता कार्यकर्ता नाही राहायचं. कारण की समजा एकाच लोकांना 20-20 25-25 वर्ष त्यांना द्यायचं आणि प्रत्येक इलेक्शनला आल्यावर त्यांनीच म्हणायचं पाणी नाही, हे नाही. मग आम्ही वोट दिलं कोणाला? वोट दिलं कोणाला? एकदा तरी आमचा विचार करा. एकदा तरी की आम्ही कधी काय केलंच नाही, आम्ही कधी काय ह्यांच्यासाठी जवळ झालोच नाही. प्रत्येक वेळेस तुम्ही प्रत्येक वेळेस यायचं हात जोडायचा, प्रत्येक वेळेस यायचं हात जोडायचा. मग युवकांनी काय करायचं? नवीन पोरांनी काय करायचं?
आपण बोललात की वेल एज्युकेटेड, आपलं शिक्षण काय आहे?
मी ॲडव्होकेट आहे, ॲडव्होकेट विशाल मापटे. माझी मिसेस सौनीलम विशाल मापटे MBA finance आहे, गोदरेजमध्ये आहे. तिला उमेदवारी प्रभाग क्रमांक 4 मधून मी उभा करतोय.
गावातल्या पायाभूत सोयी सुविधांचा विषय प्रत्येक निवडणुकीत येतोय, का वास्तव परिस्थिती काय आहे?
वास्तव परिस्थिती अशी आहे की पर्टिक्युलर एरियामध्येच ती डेव्हलपमेंट होती. आता आमच्या इथं हा पालखी मार्ग आहे, हा जुना गावातला मेन गाव आमचं हे प्रॉपर पडतं. पालखी मार्ग झालेला 10-15 वर्ष झाला, अजून लक्ष नाही. कोणतरी म्हणलं की निधी येऊन गेला, पण त्याचा रोड तर आम्हाला दिसला नाही. तुम्ही आमच्या इथून इथून असं जावा, इथून इथून ब्राह्मणाळी येईल, ब्राह्मणाळीच्या इथं मधला रोड आहे मस्जिदीपासूनचा, तो रोड नाहीये. नातापासला तो रोड अजून झाला नाहीये. हा पालखी मार्ग नाहीये. पाण्याची पाईपलाईन बदल आमचे जुने ग्रामपंचायतचे मेंबर होते, त्यांनी पाईपलाईन बदलली होती, अजून पाईपलाईन तीच आहे. मग पाण्याचं ऑडिट जे होतं 3-6 महिन्याला होतं, आता ते इतकं घाण साचले असेल, तेच चालू आहे. डेव्हलपमेंट कुठे आहे? 15-15 20-20 वर्ष पाण्याची पाईपलाईन झाली, त्यातलंच पाणी आम्ही पितोय. ठीक आहे. आणि इलेक्शन आलं की सांगायचं हे झालं ते झालं. तुम्ही प्रस्थापित आहे, तुम्ही होता ते, तुम्ही काय केलं? रोड अजून नाहीये, मग कुठे गेला? मग एवढा निधी दादा आमचे देतात, तो जातोय कुठं? मग त्यांचे जे हे जे नेते इथले हे काय सांगतात तिथं, ह्याचं क्वेश्चन मार्क आहे. सर्वसामान्यांना हा पडलेला मेन प्रश्न आहे की होतंय कुठं? तुम्ही जाऊन बघा, जर कुठलं पाईपलाईन समजा 4 इंचाची आली असेल, तिथं 4 इंची पाईप पडतंय का? पाण्याचं ऑडिट होते, त्याचा रिपोर्ट इथं डिस्प्ले होतोय का? पाण्याचं ऑडिटच होत नाही, ह्यांना माहितच नाही अजून पाण्याचं ऑडिट असतं म्हणून.
अजून गेले 35-40 वर्षाचे इलेक्ट्रिसिटीचे खांब, त्याच्यावर इतका लोड आहे आणि त्यात पण हायमस्टचा लोड परत त्याच्यावरच दिलाय. ते लाईट बिल येतं कोणाला येतं हे अजून लोकांना माहित नाही. तो लोखंडी आहे ना, तो पावसाळ्यात अक्षरशः त्याला पाईप गुंडाळावा लागतो. थांब रे, ए 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब. पाईप, त्या लोखंडी पाईपाला पाईप लावावा लागतो प्लास्टिकचा आणि त्याच्या कनेक्शन ओपन्स आहेत. आणि हे कुठे आहेत? आमच्या प्रॉपर गावात. ही जे आहेत नाही, आम्ही म्हणजे स्लम्स एरिया म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये आहे. हे कुठे आहे? दाखवा तुम्ही डेव्हलपमेंट कुठे आहे? कारण की आमच्या आळ्यात आणि जिकडे नगर झाली तिकडे डेव्हलपमेंट आहे. अजून तुम्ही चला इकडे भैरवनाथ आळीत चला, शिवाजी चौकात चला, भैरवनाथ चौकात चला, कुठल्याही चौकात चला, काही नाही.
म्हणजे एकंदर पाहता गावठाण म्हणजे आळ्या.
हा, आणि हे बाहेरनं आलेलं म्हणजे नगर आणि तिथे डेव्हलपमेंट काय नाही.
बर, कचरा कुंडीच्या काय अवस्था तिथं?
कचरा कुंडीच्या माझ्या बाईट्स आहेत, तुम्ही बघा युट्यूबला जाऊन त्याच्यावर बघा, अक्षरशः म्हणजे काहीच नाहीये. कुठं सिस्टम आहे? मागच्या वेळेस दादांच्या वाढदिवसानिमित्त कचऱ्याचे हे दिले, त्याचा कुठं हे नाहीये, कोण ठेवतंय वापरतंय. नगरपंचायत आल्यापासून तर काय ठिकरच झालं सगळ्या. आणि मग कुणातरी बोलायचं, मग कुठेतरी डेंगू आला की मिचर फवारण्या मारायच्या, सगळे नुसतं ओबड ढोबड चाललाय. मग हे प्रस्थापित होते ते कुठे आहेत? ज्यांना आम्ही वोट करून पुढे पाठवलं होतं ते कुठे आहेत? आणि त्यांनीच परत यायचं आणि म्हणायचं आपल्याला हा प्रॉब्लेम आहे. तू होता कुठं? हा प्रॉब्लेम आहे. आणि मग आम्ही उतरलोय कशासाठी? अरे बाबा आता आम्हाला द्या ना, we are educate people. कोण आहे? तुम्हाला काय सांगितलं? डॉक्टर इथं, हे सगळे आहेत इथं. आणि कोण आहेत? सगळे कष्टकरी वर्ग आहेत. हे कुठे आहेत? आता आमचा विचार झाला पाहिजे. आता आम्हाला कंटाळा आलाय आणि तुम्ही प्लीज प्लीज सोडा आणि आमचा विचार करा. आता भयान परिस्थिती झाली.
आता सोशल मीडियामुळं हा करावा लागणार.
इलेक्शनसाठी इतके फॉर्म गेलेत, त्यामुळे दादांना विचार करण्यास भाग पडणार आहे, त्याला ऑप्शन नाहीये.
सोशल मीडियामुळं
आणि हा काय आहे? हा रोष आहे.
आणि आमची एकच इच्छा आहे फक्त गोरगरिबांसाठी उभा राहणार पाहिजे माणूस.
हा रोष कोणासाठी? ह्या एक 2 मिनिटं थांब रे बाबा, 2च मिनिटं थांब, तुला बोलायला लावतो.
आहे का नाही?
हा रोष कोणासाठी आहे? हा रोष आहे की दादांसाठी नाहीये, हा प्रत्येकाच्या अस्तित्वावर आलाय. आता विषय कोणासाठी आलाय? अस्तित्वावर. बाकी काही विषय नाहीये. तुम्ही झेलसिंग रोडला जावा, प्रत्येक वेळी काम होतं. आमच्या वडाराळीतली आमच्या भवानी शंकर मंडळापासली तिथं 2-3 मंडळ आहेत, तिथं पाणी सुचतं घरामध्ये, ढाळ्या आलेला पाणी जाते रोडला.
काय जलसिंग काम झाले?
कुठलं कशाचं काम झाले अजूनही
हा, आमच्या घरातलं पाणी शिरते, काय काम?
काय सांगाल, उचलाऊ उमेदवारांचा प्रश्न खूप गंभीर माळेगावामध्ये झाल्याचं दिसतोय.
गंभीर आहे. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची उमेद मरून जायला, कोमेजून जातील सगळे. एक तर सगळे सर्वसाधारण कुटुंबातून आहे. पण हे करतात कशासाठी? प्रत्येकाचं विजन आहे, प्रत्येकाचं एक विजन आहे. कास्टिझम विजन आहे, एज्युकेशन बाबत विजन असेल, हेल्थ केअर बाबत विजन असेल. आता आमच्या बाबत झालं तर आमच्या वार्डमध्ये प्रत्येक समाजातील लोक आहेत, ठीक आहे. तर ह्या लोकांचा विचार कुठपर्यंत? फक्त संडास आलं म्हणून, घरकुल आलं म्हणून, काय त्याला लिमिट्स आहेत का नाही? आमच्या भागात वडराळे आम्ही म्हणतो जुन्यापासून. आमचा वडरा कुठे माहितीये का तुम्हाला? रोडच्या तिकडे बाहेर, रोडच्या तिकडे बाहेर उघड्या बसलाय, त्याला गाळा नाही. लोहार बघा, माझ्या वार्डातली नाही, लोहार कुठे त्याला बघा, सुतार बघा कुठे, आणि व्यवसायासाठी असणारी जागा कोण वापरते बघा, सगळे बाहेरची. मी तर असं आहे की जर मी निवडून आलो, लोकांनी मला, जनतेने मला जर साथ दिली, पहिलं सगळ्या गाळ्यांचा फेरनिलाव करून इथे असणाऱ्या स्थानिकांना जातीनिहाय न्याय द्यायचा प्रयत्न करेल. रिझर्वेशन देऊन प्रत्येकाला जातीनिहाय, प्रत्येकाचा अधिकार आहे तो. ब्राह्मण असेल, लिंगायत असेल, प्रत्येकाला तुम्ही व्यवसायासाठी तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे ना. कुठे ते आपापल्या घरी कुठे सांगा ना तुम्ही, तुम्हाला गाव तुम्ही फिरायचं, तुम्हाला गावचे दिसतील, बाहेरचे दिसतील एकतर. आणि ते पण एकाला 4-4 5-5 दिले, त्यात पण जुने जे आहेत त्यांनी गाडी घेतले आणि त्यांनी दुसऱ्याच्या नावाने डबल भाडे म्हणजे हा, हे कुठे लोक आमची कुणी सांगा.
भाडेकरूचा.
कुंभारवाडीत मी राहतो, प्रत्येक वर्षी कुमारांना गणपती लावायसाठी कुणाच्या तरी पाया पडायला लागतं का? दयनीय अवस्था काय माहिती का त्याच्यापेक्षा? सोनार, सुतार, लोणार ह्यांच्या दाटी ह्या जी आहे का, एका अपार्टमेंटच्या बेसमेंटला जयंती करतात, ह्याच्यापेक्षा दुःखी गोष्ट काय सांगा? का ते छोटे छोटे ते मुहूर्त करत नाही का? कुठे मग विकास एका अपार्टमेंटच्या खाली? बोला, यासाठी कोण कोण प्रयत्न करते? आम्ही त्यांचे दोन तीन अध्यक्ष भेटले आणि त्यांना एक निवेदन, नगरपंचायतला निवेदन दिले की आमच्यासाठी एखादं सभागृह व्हावं, प्रत्येकासाठी, मुलींसाठी असावं. हे सगळे छोटे छोटे त्यांना प्रत्येक समाजातल्या बारीक सारीक प्रत्येक गोष्टीला तुम्ही जे मोठे त्यांना देता, बाकीच्यांना पण दिला पाहिजे. न्याय हा समान आहे, कॉन्स्टिट्युशनल राईट काय इक्वल आहे. फंडामेंटल राईट तुम्हाला सगळ्यांना समान जगण्याचा अधिकार देतो की नाही? मग तुम्ही जो वरचा निधी येत असेल त्यासाठी सुद्धा सगळ्यांचा अधिकार असेल की नाही? तुम्ही ज्यावेळेस वोट करता त्यावेळेस प्रत्येक समाजातले लोक तुम्हाला वोट करतात की नाही? मग तुम्ही पर्टिक्युलर एका कम्युनिटीचा तुम्ही विचार काय करता? बरं, इलेक्शन आलं किंवा काय आलं, काय करतात? पोरं, चल रे, माझ्या म्हणून चल, रोड फोटो टाक, हे टाक. बावड्या, ज्यावेळेस तू गाडी बांधतो त्यावेळेस तुझ्या का कार्यकर्त्याला एखाद्या, हे तू इथे व्यवसाय कर रे. कोण म्हणतात का नाही? कोणच नाही. आमची माणसं कुठे माहिती का तुम्हाला? त्या कचरा कुंडीच्या का ह्याच्या 7,000 पगाराने, किती 6-7 हजाराच्या पगाराने काय म्हणून माहिती का ते पण तुला परमनंट करतो बरं का. अहो काय चाललंय? थोडा तरी राव गरीबाचा विचार करा. आमच्या त्या झाडू ह्या सफाई कामगार भगिनी माता आहेत, आमच्या मावशी आया, त्यांचा विचार करा तुम्ही, बघा काय चाललंय ते परमनंटच्या नावाखाली काय चाललंय हे कुणाला काय नाही. जो जो आहे, जो कोणाचा पाय दाबतोय त्याचं काम होतंय. हाच प्रकार चाललाय, बाकी काहीच नाहीये. तर ही जी मोनोपॉली आहे, या मोनोपॉलीला आम्ही सुशिक्षित लोक, आम्ही सुशिक्षित युवा वर्ग आज इथं थांबलाय, हा नाही सहन करू शकत. लक्षात घ्या, प्रत्येकाचं विजन आहे. We have a vision. पहिली गोष्ट हे लक्षात घ्या. नुसतं हाय आमच्या घरी, हाय माझ्याकडे बंडल भरलाय, मी उभा राहतो, मग काय करायचं? रोज जायचं त्यांनी त्या हाय का आमचं काय होईल का काम असं म्हणायचं. हे चालणार नाही, कॉन्स्टिट्यूशन आहे. आणि दादा या वेळेस प्रत्येकाला न्याय देतील एवढीच इच्छा बाळगतो. बाकी आम्हाला ह्याच्या पलीकडे काय आता तळमळ तुमच्या प्रमाणात, तुमच्या माध्यमातून जर आमची तळमळ पोहोचली तर आम्हाला दिवस पावला.